ते सांगतील आधी आणखी एक तपासणी झाली.
करून घ्या सगळं. कोणी असतील तर अजून सांगा त्यांना, त्यांना पण घेऊन या.
ओके. ओके.
हे आरोग्य शिबिर जे आहे हे आपल्या हर्षदा संजय शिरसाट यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं जो 2 मार्चला होणार आहे, त्या निमित्तानं आपण हे आरोग्य शिबिर आयोजित केलेलं होतं. या आरोग्य शिबिरात जवळपास 8 ते 10 वेगवेगळ्या सेवा आपण या ठिकाणी सगळ्या या बांधवांना दिलेल्या आहेत. त्याच्यामध्ये नेत्र तपासणी आहे आणि याचं एक वैशिष्ट्य आहे की या सगळ्या नेत्र तपासणीमध्ये आपण ज्यांना मोतीबिंदू डिटेक्ट झाला त्या सगळ्यांचं जे ऑपरेशन आहे, त्यांची जी शस्त्रक्रिया आहे ती आपण मोफत करून देणार आहोत आपल्या मार्फत. त्यानंतर याच्यामध्ये आपण ECG ही एक फॅसिलिटी वेगळी आपण इथं अवेलेबल करून दिलेली आहे, जी इतर ठिकाणी ती अवेलेबल नसते. या शिबिराचं एक खास वैशिष्ट्य आहे की मोतीबिंदूचं ऑपरेशन फ्री आणि ECGची व्यवस्था, त्याच्यानंतर BP, random sugar test पण आपण याच्यामध्ये घेतलेली आहे. त्याच्यानंतर वेट, तुमचं हाईट आणि त्यानुसार आपलं त्या हाईटनुसार वेट आहे का, आणि जर नसेल तर मग कुठला जर आजार असेल, गंभीर आजार, तर त्याच्यासाठी एक डॉक्टर सिग्मा हॉस्पिटलची पूर्ण जी टीम आहे, एक्सपर्ट टीम डॉक्टरची जी आहे ती इथे अवेलेबल होती. तो सल्लाही आपण दिलेला आहे. सोबत सोबत या नेत्र तपासणीसाठी जे लायन्स रुग्णालय जे हॉस्पिटल आहे चिकलठाण्याचं, यांची आपल्याला खूप मदत या ठिकाणी या सगळ्या टीमची झालेली आहे. आणि हर्षदाताई शिरसाट हे एक असं व्यक्तिमत्व आहे की हर्षदाताई शिरसाट हे एक वेगवेगळ्या माध्यमातून, म्हणजे सामाजिक असेल, राजकीय असेल किंवा क्रीडा असेल, धार्मिक असेल, त्यांचं एक युगंधर प्रतिष्ठान नावाचं प्रतिष्ठान आहे. याच्या माध्यमातून त्या या वेगवेगळ्या या ज्या सेवा आहेत त्या लोकांपर्यंत कायम देत आलेल्या आहेत. आणि त्याचाच एक भाग म्हणून किंवा अशा व्यक्तीचा जर का वाढदिवस असेल तर तो आपण शिबिरानेच साजरा करायला पाहिजे, हे एक डोक्यात ठेवून हे शिबिर आयोजित केलेलं आहे. यासाठी महाराष्ट्र राज्याचे सामाजिक न्यायमंत्री माननीय संजयजी शिरसाट साहेब तथा पालकमंत्री आपल्या जिल्ह्याचे शिरसाट साहेब जे आहेत यांचंही याच्यामध्ये खूप मोलाचं मार्गदर्शन मला या ठिकाणी आणि या सगळ्या टीमला लाभलेलं आहे. सोबत सोबत आमचे शिवसेनेचे जिल्हा प्रमुख राजूभाऊ जंजाळ, महिला आघाडीच्या जे जिल्हा प्रमुख आहेत आमच्या शिल्पाताई वाडकर, महिला आघाडीच्या संपर्क ज्या प्रमुख आहेत आमच्या प्रतिभाताई जगताप, शहर प्रमुख विजय वाकचौरे, शहर संघटक आपले संतोष मरमट आणि विकास जैन आपले माजी महापौर, सोबत माजी महापौर नंदू सेठ जे आहेत, नंदू सेठ घोडेले यांचंही मार्गदर्शन आणि सगळ्या एंटायर टीमचं मार्गदर्शन यासाठी खूप मोलाचं राहिलं. आणि तुम्हाला सांगायला मोठा आनंद मला वाटतो की जवळपास 500 जे आहेत, जवळपास 500 550च्या आसपास या शिबिराचा लाभ नागरिकांनी घेतलेला आहे. आणि त्याच्यामध्ये मोतीबिंदूसाठी डिटेक्ट झालेले हे जवळपास 101 नागरिक आहेत आणि या सगळ्यांचं मोफत जे आहे आम्ही शस्त्रक्रिया करणार आहोत. धन्यवाद. टार्गेट वगैरे काही नव्हतं आमचं. टार्गेट जितके जास्त होतील तितके, पण करायचं हे ठरलेलं होतं. आणि दुसरं, 8 मार्चला जागतिक महिला दिवस आहे, तर त्या दिवशी आम्ही काय करतोय की जे गायनेक्सी रिलेटेड जे डिसीज असतात, म्हणजे गर्भधारणा आणि गर्भपिशवीशी जे संबंधित असतात, त्याचं एक मोठं आपण शिबिर आयोजित करणार आहोत. याच्यासाठी तज्ज्ञ जे डॉक्टर्स आहेत या सगळ्यांची मदत आणि माननीय पालकमंत्री आणि सामाजिक न्यायमंत्री संजयजी शिरसाट साहेब, जे माझे राजकीय गुरु आहेत, यांचं सुद्धा याच्यामध्ये खूप मोठं योगदान, मोलाचं मार्गदर्शन लाभलेलं आहे.
तर आज काहीतरी वेगळं पण दिसतंय तुमच्या सर्वांमध्ये, व्हाईट शर्ट आणि पॅन्ट ब्लॅक.
हे जे आहे तर आम्ही ना एक ड्रेस कोड केलेला होता. आता हा व्हाईटच का? हा ना एक व्हाईट म्हणजे ना एक कूल ज्याला आपण म्हणतो ना की गर्दी होणार आहे, पण तुम्हाला शांत चित्तानं काम करायचं आहे आणि सगळं व्यवस्थित लोकांना मार्गदर्शन करायचं आहे. कारण ही जी सेवा आहे ही फार वेगळी सेवा आहे आणि हे जे सगळे तुम्हाला दिसतात ना, हे भविष्यातले अधिकारी आहेत. आणि हे याचा मागचा उद्देश आमचा हा होता की फक्त अधिकारी बनले नाही पाहिजे, तर अधिकारी झाल्याच्या नंतर सामाजिक बांधिलकी काय असते हे त्यांनी याच्यातून शिकलं पाहिजे. आणि म्हणून मग हा ड्रेस कोड आहे आणि हे सगळ्या भानगडी ज्या आहेत त्या आम्ही या केलेल्या आहेत.
शैक्षणिक करत असताना एक सामाजिक त्याच्याकडे वळण कसं काय?
ते पहिल्यापासून जी आवड आहे, मी शिवसेनेत जवळपास 24 वर्षापासून काम करतो आणि माननीय सामाजिक न्यायमंत्री संजय भाऊंनी मला खूप मोठी संधी या माध्यमातून दिलेली आहे आणि करत राहावं है ना, चांगलं काम करत राहावं हा त्याच्या मागचा उद्देश आहे. जसं आपले मंत्री महोदय जे आहेत संजयजी शिरसाट हे करत राहतात, देणारा देत राहतो, आपण करत राहिलो पाहिजे, हाच त्याच्या मागचा उद्देश.